Shiv Sena आमदार Nilesh Rane यांनी Uddhav Thackeray यांच्यावरती सडकून टीका केलेली आहे. राणे आणि ठाकरेंमध्ये पुन्हा जुंपली आहे. हिंदुत्वावरती राणे आणि ठाकरे आमने सामने आलेले आहेत. Nilesh Rane यांनी Uddhav Thackeray यांच्यावर टीका केलेली आहे. हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून Nilesh Rane आणि Uddhav Thackeray यांच्यामध्ये जुंपल्याचं पाहायला मिळतंय. Shiv Sena आमदार Nilesh Rane यांनी Uddhav Thackeray यांच्यावर सडकून टीका केली. राणे आणि ठाकरेंमध्ये हिंदुत्वाच्या विषयावरून पुन्हा जुंपली आहे. आणि दरम्यान Nilesh Rane यांनी काय ट्विट केलेलं आहे ते पाहूयात. लंडन फिरून आल्यावरती ठाकरेंना हिंदू आठवला. निवडणुकीमध्ये जनतेनं उद्धव ठाकरेंना आपटले. दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषद, मी कुटुंब प्रमुख होतो वगैरे वगैरे. अधिवेशन सुरू झालं त्याच्या आदल्या रात्री आदित्य मुंबईत. काल रात्री Uddhav Thackeray लंडन फिरून परतले. आज त्यांना बांगलादेशातला हिंदू आठवला.